हे बघतात आता हे स्टिकर बेसिस आहे, ते 199 मध्ये तुम्हाला बाय वन गेट वन भेटतील. तेलकट जे डाग वगैरे पडतात, इझिली क्लीन आहेत, इझी टू यूज आहे.
अच्छा,
गेट वन तुम्हाला 300ला 2 भेटेल. wallpaper म्हणून आपल्या होलसेलचं मोठं शॉप आहे, यातलं तुम्ही कोणतंही घ्या, तुम्हाला buy one get one section आहे.
ओके. सर्वात पहिल्यांदा आपण लोकेशन बघून घेऊया. आता जो रोड बघत आहोत हा आहे वाघोलीकडून केशनंदकडे जाणारा रोड आणि रोड लगतच आपलं शॉप आहे. पूर्ण डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत आणि Google Map पण मी तिथं दिलेला आहे. नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत वाघोली येथे ड्रीम स्वॅप या शॉपला भेट देण्यासाठी. आपल्या इथे टोटल 3 शाखा आहेत आणि इथे येण्याचं कारण थोडंसं हटके आणि वेगळं आहे, कारण प्रत्येकाला आता गौरी गणपती आलेली आहे तर घर सजवणे किंवा कोणाला होम डेकोरचं फार आवड असते. यामध्ये तुम्हाला वेळ कमी असतो आणि कलर करताना, रंग काम करताना जो पसारा होतो किंवा कचरा होतो हा नको असतो. वेळ कमी असल्यामुळे जॉबमुळे तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल होणार आहे आणि तुमच्या ओळखीच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्यामुळे आपल्या शॉपची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. इथे आपल्या इथं चालू आहे मान्सून सेल, म्हणजे एका wallpaper वर आपल्याला दुसरा wallpaper फ्री मिळणार आहे. सर्वात प्रथम आपण ती स्कीम कव्हर करणार आहोत आणि आपली जी व्हरायटी आहे ती पण बघणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. ओळखीच्या लोकांना नक्की व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि बरं का, तुम्ही खूप जण माझा व्हिडिओ रेग्युलर बघता पण माझा चॅनल सबस्क्राईब केला नाहीये. प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री असतं आणि ज्यामुळे माझ्या नवनवीन येणाऱ्या शॉपिंग रिलेटेड व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील.
आपलं जे आहे wallpaper चं आपलं शॉप आहे, ड्रीम स्वॅप wallpaper म्हणून आपल्या होलसेलचं मोठं शॉप आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याकडे सध्या आता बाय वन गेट वनची ऑफर चालू आहे, जे पूर्ण हे सेक्शन भेटेल तुम्हाला.
ओके
यातलं तुम्ही कोणतंही घ्या, तुम्हाला buy one get one section आहे, इन्क्लुडिंग फिटिंग, केमिकल वगैरे सगळं आहे आपलं.
ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला हेवी एम्बॉस केलेले 3D pattern, सगळे पॅटर्न भेटतील तुम्हाला. जसे की आता हा 3D effect झालेला आहे.
ओके
अशामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स, भरपूर पॅटर्न्स भेटतील आपल्याकडे, सगळे रेडीमध्ये.
ओके. यामध्ये लहान मुलांचे पण आहेत ना?
येस मॅम, याच्यामध्ये तुम्हाला लहान मुलांमध्ये असं स्पायडरमॅन, ॲव्हेंजर्स सगळे सेक्शन भेटतील तुम्हाला.
ओके. आणि हे स्टिक करायला इन्क्लुडेड चार्जेस आहेत.
आपलं हां इन्क्लुडिंग आहे आपलं हे.
ओके.
याच्यामध्ये
आता यामध्ये व्हरायटी बघा आपल्याकडे भरपूर आहे सध्या
फ्लोरल डिझाईन्स आहेत, त्यामध्ये स्पार्कल आहेत सिल्वरमध्ये.
सिल्वर मध्ये.
Yes ma'am,
okay, हे बघा तुम्हाला जवळून दाखवते जरा, म्हणजे तुम्हाला समजून येईल, हायलाइट होते ही.
बिलकुल. अशामध्ये तुम्हाला मोर पीस भरपूर चालू आहे मार्केटमध्ये.
ओके. वास्तूच्या हिशोबाने सुद्धा तुम्ही इथं व्हरायटी कव्हर करू शकता.
हो, तो पण करू शकतो बिलकुल.
आता वास्तूमध्ये बघा मोरपीस लावण्यापेक्षा आपण प्रिंट घेतली तर तुम्हाला नक्कीच सोयीस्कर जाईल. तुम्ही थोडंसं युट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला लगेच मोरपिसाचा काय फायदा आहे ते समजून येईल. याच पद्धतीने तुम्हाला लहान मुलांचा आहे किंवा हा सुद्धा पॅटर्न खूप छान आहे.
हा जे आहे ते ट्रॉपिकल्समध्ये सध्या मॅम हे आपल्याकडे लोक कस्टमाइज करून घेतात, हे आपल्याकडे रेडीमध्ये आहे.
ओके अच्छा, आणि एखाद्याला कस्टमाइज करून हवा असेल तर तेही करून देतो आपण.
येस, हे जे पॅटर्न जे आहेत तो पण भेटून जाईल मॅम, बिलकुल.
ओके, त्याला बेसला व्हाईट पण आहे.
ते तुमच्या
मला आता स्क्रीनवर तुम्हाला दाखवायला सोपं जातं म्हणून डार्क कलर कव्हर करते. यामध्ये आपल्याकडे फेंट कलर सुद्धा असणार आहेत.
त्याच्यामध्ये भरपूर कलर्स, पॅटर्न, डिझाईन सगळे भेटतील.
खूप छान आहेत आणि खूप कमी रेंजमध्ये आपण इथं काढलेले आहेत बघा हे सर्व. तर तुम्ही हे खरेदी करायला नक्की या. सध्या मान्सून सेल कव्हर करायची आहे आपल्या इथे.
काही काही जणांची अशी रिक्वायरमेंट असते की मेटलमध्ये काय आहे, मेटॅलिक कनेक्शन, POC coating.
हो, किती गोड दिसतोय बघा, खूप सुरेख. हे जर तुम्ही कलर करून घ्यायचं म्हटलं ना खूप खर्च येतो आपल्याला. तुम्हाला डायरेक्ट आणि पटकन होणारी गोष्ट आहे आणि ते पण खूप बाय वन गेट वन मध्ये आपण ही कव्हर करणार आहोत.
बिलकुल
हा एक पॅटर्न थोडासा वेगळा आहे.
बिलकुल. हा तुम्ही तुमच्या कॅफेला, रेस्टॉरंटला किंवा आपल्या घरातल्या डायनिंगसाठी पण यूज करू शकता.
ओके, हायलाइट होतो बघा एकदम.
बिलकुल,
तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. असं छान आहे हे, खूप सुरेख दिसतं मध्ये.
स्ट्रक्चर पॅटर्न आहे.
किंवा तुमचं बेकरीचं काही असेल रिलेटेड शॉप तर तिथंही हे यूज होऊ शकतं. आता आपण इथं रेडी स्टिक वाले बघतोय ना.
येस मॅम, आता आपण जे बघतो आता हे स्टिकर बेसिस आहे, तुम्ही घरातल्या घरात सुद्धा फिटिंग करू शकता. हे जे आहेत हे पण बाय वन गेट वनची ऑफर आहे आपल्याकडे.
ओके
हे 199 मध्ये तुम्हाला बाय वन गेट वन भेटतील.
ओके
त्याच्यामध्ये पूर्ण मार्बल आहे, हे घरातल्या घरात तुम्ही काढून चिटकू शकता.
ओके, याला इथं ओके, हा कागद आहे, हा काढायचा असा.
येस, पाठीमागचं फक्त काढून चिटकून द्यायचं.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स आहेत असे, क्रीम बेस आहे, ब्ल्यू एक आहे, याच्यामध्ये मार्बल शेड असं ग्रीनमध्ये भेटेल, असं शेड येतील तुम्हाला ते.
वा वा, हे बघा किती गोड दिसतो हा, खूपच सुरेख कलर आहे. आणि हा फक्त तसा म्हटला तर 200 रुपये म्हणजे 199 म्हणजे तुम्हाला एक रोल 100लाच बसणार आहे.
बिलकुल 100 रुपयालाच पडेल तुम्हाला. येस बिलकुल,
पण सिंगल नाही घेता येणार आहे. इथं डबल ऑफर आहे म्हटल्यावर तुम्हाला 2 कंपल्सरी आहेत.
येस येस बिलकुल बिलकुल. आणि हे जे तुम्ही बघताय, तुम्ही साईज जर बघताय, साधारणतः हे 2 फीट बाय 6.5 फीटची स्टाईल आहे, म्हणजे साधारणतः हे रोल असतो.
अच्छा, Okay, 2 feet by 6.5.
yes, 6.5 feet म्हणजे 13 स्क्वेअर फीट, 13 स्क्वेअर फीटचा रोल आहे मॅम.
ओके
साधारण तुम्हाला 26 स्क्वेअर फीटच्या आसपास तुम्हाला रोल भेटेल दोन.
ओके, ते पण 200 रुपयामध्ये.
हो, 200 रुपयामध्ये मॅडम.
यामध्ये असे डिझाईन्स पण आहेत.
ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स आहेत हे सगळे.
ओके
बाकी आणखीन ह्याच्या सोडून तुम्हाला आणखीन बाय वन गेट वनचे आणखीन एक ऑफर आहे आपल्याकडे. जसे की आता हे मार्केटमध्ये भरपूर चालू आहे, UV marble sheet 2x2ची आहे.
okay, तुम्ही हां ओके,
आता इझिली, आणि हे वॉटरप्रूफ आहेत, तुम्ही तुमच्या किचनच्या वॉलवरती लावू शकतात. किचनचे जे तुमचं तेलकट जे डाग वगैरे पडतात, इझिली क्लीन आहेत, इझी टू यूज आहेत.
अच्छा,
आणि फक्त फक्त बॅक साईडला काढून लावायचं आहे, फक्त असं काढून चिटकून द्यायचं साधारण.
ओके, हे बघा. आणि याच्यामुळे हे जास्त व्यवस्थित स्टिक होतं.
बिलकुल बिलकुल, हे काहीच नाही मॅडम,
हे बघा, ग्लू एकदम असा हलका वगैरे नाहीये, परफेक्ट बसणार.
एकदम कडक आहे मॅडम, हा असं एकदम नॉर्मल नाही आहे तो.
हे बघा,
मार्केटमध्ये तुम्हाला हीच UV marble sheet हे साधारणतः तुम्हाला 300-300 रुपयाला एक एक रोल विकतात, एक शीट द्यायला 300 रुपयाला एक शीट विकतात.
300 रुपयाला,
आपल्याकडे बाय वन गेट वन तुम्हाला 300ला दोन भेटेल.
300ला 2 मिळणार आहे.
येस मॅम बिलकुल.
वा. आणि
त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स आहेत हे सगळे
ओके, हे कलर्स बघा तुम्ही.
कलर्सफुल आहे, त्याच्यामध्ये पण मार्बल शेड अशी डिझाईन्स आहेत त्यात ते ग्रे शेड, खास करून लोक मार्बल हा बाथरूममध्ये पण यूज करू शकतात तुम्ही, म्हणजे बाथरूमची जर स्टाईल जुनी झालेली आहे त्यामध्ये यूज करू शकता.
ओके, अच्छा, ओके,
त्याच्यामध्ये क्रीम बेस आहे, काही काही ग्रेनाइटमध्ये मागतात.
वा,
बाकी बेसिकली आपला ग्रे शेड.
वाटतच नाहीये ते <laughs> स्टिक करायचंय म्हणून, असं तर खरंच तुम्ही ग्रेनाइट दाखवताय.
येस मॅम, बिलकुल. येस, याच्यामध्ये सगळे तुम्हाला व्हरायटी भेटतील. हे सगळे बाय वन गेट वनची ऑफर आहे, यातलं तुम्ही कोणतेही घेऊ शकता.
ओके. ओके.
येस, त्याच्यानंतर ना आपण हा पण एक बाय वन गेट वनची ऑफर आहे आपल्याकडे.
ओके.
हा पण तुम्हाला साधारणतः 199 rupees buy one get वनला sheet जाईल. हे साधारणतः 2.25 बाय 2.25ची स्टाईल आहे.
ओके.
5 स्क्वेअर फीटचं एरिया कव्हरेज होईल.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन पाहू शकतात आणि पूर्ण हे पण 6 mmची थिकनेस आहे. याच्यामध्ये 8 mmची थिकनेस आहे आपल्याकडे.
ओके.
आपल्याकडे दोन क्वालिटीज आहेत.
ऑफरमध्ये आता आपण 6 mm काढलाय का?
बिलकुल बिलकुल, 6 mm 8 mm दोन्ही पण आहे.
दोन्ही आहेत. ओके.
येस मॅम, आता हे 6 mmमध्ये आहे.
अच्छा.
व्हाईट ब्रिक्स जे खास मार्केटमध्ये चालू आहे.
ओके.
त्याच्यामध्ये काही काही म्हणतात की आपल्याला सिलिंगसाठी काय, मग सिलिंगसाठी आपल्याकडे हे पण ऑप्शन्स आहेत.
ओके.
गोल्डन थीम direct POP exact ma'am, असे डिझाईन्स तुम्हाला भेटतील.
वा, छान दिसतं. POP केल्यासारखं.
काही काही असतात की रॉयल लीच, म्हणजे आता काही काही जणांना रॉयल पाहिजे आपल्याला की रॉयल लुक, अशामध्ये तुम्हाला गोल्डन टच पण भेटतील.
वा, मस्त. आणि याला उभार आहे असं, म्हणजे 3D लुक आहे.
बिलकुल बिलकुल, येस मॅम, येस. आणि हे सगळं इम्बॉस केलेलं असतं, सगळं वर आलेलं आहे.
ओ.
त्याच्यामध्ये पिंक एक आहे जे खास गर्ल्ससाठी वगैरे लावतात.
ओके.
असे डिझाईन्स आहेत. काय मध्ये बाल्कनीमध्ये जर लावायचं असेल आपल्याला असे पण लावा, म्हणजे बाल्कनीज म्हणा, कॅफे म्हणा, आणि कमी खर्चात.
अच्छा. आता मला सर तुम्ही असं सांगा, आता आपण तुम्ही हे म्हणताय तर काही बाल्कनी खरबुडीत असते अशी, तर
येस मॅम, त्यासाठीच हे खास डिझाईन्स आहेत. हे तुम्ही इझिली लावू शकतात आणि ते निघायचे चान्सेस बिलकुल नाही.
ओके, फक्त त्याच्यावर छत पाहिजे, उघड्यावर नाही पाहिजे.
हां, म्हणजे ह्याला कव्हर अप पाहिजे जास्त. बिलकुल, येस, इझिली फक्त बॅक साईडला काढून लावू शकतात तुम्ही.
ओके. आणि लावायला अगदी इझी आहे. तुम्ही घरात जसं स्टिकर चिटकव,
फक्त असं बॅक साईडला काढायचं, चिटकून द्यायचं.
किती सोपं काम आहे. अवघ्या अर्धा तासात अख्खी भिंत चिटकून होईल.
बिलकुल बिलकुल.
<laughs>
याच्यामध्ये काही काही म्हणतात की आता थोडंसं ग्रे शेडमध्ये स्टोन पाहिजे, असे स्टोनमध्ये पण येतात ब्रिक्स पॅटर्न.
वाव. हा. आणि याचा उपयोग आपल्याला आता गणपतीमध्ये पण करता येईल डेकोरेशनला.
गणपतीमध्ये भरपूर डिझाईन्स. बिलकुल बिलकुल. काही काही जणांचे थीम आहेत, भरपूर चालतात हे पॅटर्न सगळे.
तर तुम्ही कोणी, तर तुम्हाला डेकोरेशनच्या काही डोक्यात विचार चालले असतील तरी तुम्ही इथं आता सध्या ऑफरमध्ये.
सगळे डिझाईन्स करू शकतात बिलकुल. हे बाय वन गेट वनची सध्या ऑफर चालू आहे आपल्याकडे हे.
ओके.
त्याच्यामध्ये खास माझ्याकडे जे डिझाईन चालू आहेत हे दोन डिझाईन खास चालले आहेत मार्केटमध्ये.
खूप सुरेख करायला एकदम मस्त पॅटर्न आहे. उघडल्यावर अजून जास्त समजतायत ते.
लॅमिनेट लावतात आपल्याकडे सध्या मॅडम रेडीमध्ये आपल्याकडे.
ओके, एकदम रिच लुक वाटतंय गोल्डन मुळे.
येस, याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स, कलर्स सगळे भेटतील. हा प्युअर व्हाईटमध्ये आहे, तो क्रीम बेस आहे,
ओके, दोन्ही शेड.
कारण लोकांना मार्बल इफेक्ट भरपूर ट्रेंडी येतं.
पण मग आता हे पुसायचं झालं तर याच्यावर धूळ बसणार.
ते वॉशेबल आहेत हे सगळे. तुम्ही तुम्ही ओल्या कापडाने, ओल्या स्पंजने पुसू शकतात. साधारण त्याची लाईफ जी आहे ते 8 ते 10 वर्ष लाईफ आहे.
ओके, म्हणजे कलरच्या बरोबरीने चालतो wallpaper.
बिलकुल. कलर मॅडम 2 वर्ष चालतात फक्त, 2 ते 1.5 वर्ष, कारण ते डल होत होतो आणि हे डल वगैरे काही होत नाही.
हो, नंतर पुसावा लागतो. आहे असं राहतो 7 ते 8 वर्ष पुसून सुद्धा.
बिलकुल बिलकुल, 7 ते 8 वर्ष कमीत कमी. बिलकुल मॅम, सगळे वॉशेबल आहेत हे सगळे.
ओके, खूपच छान,
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स भेटतील. आणि
खूपच पॅटर्न सुरेख आहे. मी जरा झूम मध्ये दाखवते तुम्हाला, म्हणजे अंदाज येईल. बघा, हे सगळे पॅटर्न आहेत गोल्डन मधले थोडेसे असे.
असं 3Dमध्ये फ्लोरल आहेत आपल्याकडे, जे मार्केटमध्ये सध्या कस्टमाइज करून घेतात, आपल्याकडे रेडीमध्ये
ओके,
असे सगळे डिझाईन्स भेटतील तुम्हाला.
खूपच सुरेख आहेत पॅटर्न.
हे तुम्ही तुमच्या बेड बॅकला पण लावू शकता.
अच्छा.
हे फक्त आपण लिमिटेड हे डिस्प्ले केलेले आहेत, कारण हे जे आहेत ट्रेंडी जे डिझाईन चालतात मार्केटमध्ये, हे सगळे आपण ट्रेंड केलेले.
ओके.
तर हे जे मार्केटमध्ये चालू आहे 3D patterns, खूप म्हणजे खूप डिमांड आहे मार्केटमध्ये याची.
ओके.
खास करून आता मेटॅलिकमध्ये लोक मागतात की बाबा क्रीममध्ये आपल्याला गोल्डन पाहिजे. ही एंट्री म्हणा, तुमच्या टीव्ही युनिट म्हणा किंवा तुमचं पूर्ण घरांमध्ये पण लावू शकतात.
ओके.
पूर्ण हॉल झालं, पूर्ण आपली बेडरूम झाली, असे डिझाईन्स करू शकतात.
ओके.
बाकी ह्याचे सगळे डिस्प्ले बघू शकतात तुम्ही. याच्यामध्ये पिंक पण आहे मॅडम आपल्याकडे, जे खास बेडरूमच्या बेड बॅकला वगैरे लावू शकतात असे.
ओके.
पूर्ण हेवी स्ट्रक्चर आहे, एम्बॉस आहे, स्पार्कल वगैरे आहे त्याच्यावरती पण.
सुंदर पॅटर्न आहे.
बिलकुल अशामध्ये सेम गोल्डन वगैरे पॅटर्न्स आहेत, दमास पॅटर्न म्हणतात त्याला. बाकी हे सगळे आता रेग्युलर डिझाईन्स आपल्याकडे, जसे की रिअल स्टोनमध्ये पॅटर्न्स आहे, ग्रीनरीमध्ये, कॅफे, रेस्टॉरंट किंवा असं लोअर्समध्ये पण लावू शकता टीव्ही युनिटच्या साईडला वगैरे. हे आपलं सेक्शन बघता तुम्ही, पूर्ण किड्सचं आहे आपल्याकडे.
Okay.
हे सगळं आपल्याकडे रेडी स्टॉक आहे आपल्याकडे, जे तुम्ही कितीही सांगा, कितीही क्वांटिटीमध्ये तुम्हाला सगळं भेटेल.
Okay.
सगळं याचे pattern number, lot number, serial number हे सगळं भेटेल तुम्हाला याच्यावर.
Okay. ओके.
कारण मार्केटमध्ये ना याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असे किंवा मार्केट एवढं हे आहे तुम्हाला असे लूजचं मटेरियल असतं, ते आपल्याकडे ते सिस्टीम नाही आहे. आपल्याकडे सगळं ए ग्रेडचं मटेरियल असतं.
ओके.
कुठलाही रोल घ्या तुम्ही, सगळ्या ती पॅटर्न नंबर, लॉट नंबर भेटेल.
ओके.
येस, हे सगळं आपल्याला डिस्प्ले तुम्ही बघू शकता. हे सगळे सगळे जे पेटी पॅक आपल्या असे रोल असतात,
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला कितीही क्वांटिटी सांगा आपण भेटून जाईल. हे सगळे त्यात ऑप्शन्स आहेत हे सगळेच. त्याच्यामध्ये मार्बल शेड जे खास चालतात, मार्बल शेडमध्ये गोल्डन लाईन्स.
आपली टॅगलाईनच आहे, आता घर सजवणं आणखीन देखील स्वस्त.
बिलकुल मॅम.
खरंच आहे.
आणि हे कमी खर्चात आणि तुम्हाला जास्तीत जास्त दिवसात नाही, तुम्हाला कमीत कमी दिवसात होऊन जाईल. म्हणजे माझा मोस्टली वन डे मध्ये मी 2 BHK, 3 BHK one day मध्ये आपलं कव्हर करून देईल.
अच्छा, आणि कंप्लीट होतं.
बिलकुल बिलकुल
म्हणजे तुमच्या सुट्ट्या नसतील ना तर तुम्हाला आता सणावाराला हे ऑप्शन खूप चांगलं आहे. पेंट करायचा नसेल तर तुम्ही सोप्या पद्धतीने करू शकता.
करू शकता. आता तुम्ही हा जसं बघतात आपल्याकडे हे जे पॅक करून ठेवले, ऑर्डर आहे कस्टमरची, ज्यांनी ऑर्डर हे सगळे बाय वन गेट वन मध्ये ऑफर काढली होती आपण, त्याची सगळे हे बुकिंग आहे, त्यांचं पूर्ण हॉल आहे हा.
ओके. ओके. अच्छा,
काही काही जणांचे असे ऑर्डर असतात आपले की आपण ते बुकिंग करून ठेवतो की पहिलाच.
हे सगळे ऑर्डर्सच आहेत. ओके. तर तुम्ही आणि आता मेजरमेंट एखाद्याने नाही आणलं तर मग?
येस, आता हे सगळे आपले बुकिंग सेक्शन आहे आपले हे. आपण फोटो जरी आणले तरी आपल्याला आयडिया येऊन जाते. आणि शक्यतो आम्ही फिटिंगच्या वेळेस तुम्ही जे सांगसाल ना त्याच्या अकॉर्डिंग आम्ही एक एक्स्ट्रा रोल पाठवून देतो, कारण तिथं सेफर साईड लागला असता तुम्ही याला यूज करू शकता, बॅक टू बॅक रिटर्न घेतो.
अच्छा. अच्छा. Okay okay.
बिलकुल. हे सगळे डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता इकडे सगळे पूर्ण वरती पण डिझाईन्स आपण सगळे ठेवलेले, त्याचे डिझाईन्स पॅटर्न सगळे भेटेल तुम्हाला क्वांटिटी वाईज, असे डिझाईन भेटतील तुम्हाला सगळे.
ओके. कोणी माझ्या फॅमिलीमध्ये बिझनेस करू इच्छितं तर त्यांना पण हेल्प नक्की करतात.
बिलकुल बिलकुल तुम्हाला पण हो 100%. आणि जे मार्केट रेटपेक्षा तुम्हाला बेस्ट रेट देऊ आपण.
Okay, thank you sir.
बिलकुल हे सगळे डिझाईन्स भेटतील तुम्हाला.
Okay. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्हाला तुमचं घर सजवायचं असेल किंवा तुमच्या मैत्रिणींना घर सजवायचं असेल तर आपला हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा, नक्कीच त्यांना त्याचा उपयोग होणार आहे. कमी खर्चात, कमी वेळेत, कमी कचऱ्यामध्ये आपल्याला झटपट असा घर सजवण्यास सोपं जाणारी ही पद्धत नक्कीच एकदा यूज करून बघा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.